राहुल शेवाळे आहेत, शिवसेनेचे उमेदवार दक्षिण मध्यचे. राहुलजी, यावेळेस धनुष्यबाण तुमच्या सोबत आहे पण ठाकरे सोबत नाही, काय चॅलेंजिंग वाटतंय?
नाही, यावेळी धनुष्यबाण पण सोबत आहे आणि बाळासाहेब ठाकरे पण आमच्या सोबत आहेत, कारण शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे यांची विचारांची आहे आणि धनुष्यबाण हे शिवसेनेचं चिन्ह आहे, पवित्र चिन्ह आहे. प्रभू श्रीरामाचं शस्त्रास्त्र धनुष्यबाण होतं, त्याच धनुष्यबाणाने विनाशकारी शक्तीचा नाश केला. तेच हे धनुष्यबाण आहे जे शिवसेना प्रमुखाचं चिन्ह आहे, ते देशाच्या विनाशकारी शक्तींचा नाश करेल, देश विघातक शक्तीचा नाश करेल, देशद्रोही शक्तीचा नाश करेल आणि मोदीजींच्या विरुद्ध जी शक्ती आहे त्याचा पण नाश हाच धनुष्यबाण करेल.
तुमचे राज्यसभेतले सहकारी विरोधात आहेत, किती चॅलेंजिंग वाटतायत ते?
काही चॅलेंजिंग नाही आहे. ही निवडणूक अत्यंत सोपी आहे, याकरताच की मोदीजींच्या नेतृत्वाखाली 10 वर्ष या ठिकाणी देशात प्रगतीचे विकासाचे कामं झालेले आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मला काम करण्याची संधी मिळाली. 10 वर्षात विभागातली आणि लोकसभा मतदारसंघातली सर्व कामं मॅक्झिमम केल्यामुळे लोकांचा चांगला प्रतिसाद आहे, स्थानिक उमेदवार आहे, त्यामुळे ह्या निवडणूक ही विचारांची निवडणूक आहे आणि बाळासाहेबांच्या विचारांचा विजय होईल हा संपूर्णतः मला विश्वास आहे.
कुठले मुद्दे तुम्हाला यावेळेस महत्त्वाचे वाटतायत की ते पूर्ण झालेत आणि काही पूर्ण करायचे? धारावीसारखा भाग तुमच्याकडे येतो, दादर सारखा.
दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात रिडेव्हलपमेंट हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केंद्र सरकारच्या माध्यमातून धारावी रिडेव्हलपमेंट असेल, इतर जे प्रोजेक्ट आहेत त्याला सहकार्य केलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असेल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असेल, या तिघांनी मिळून रिडेव्हलपमेंटचा विषय हा अत्यंत महत्त्वाचा हाती घेतलेला आहे आणि मुंबईतले सर्व रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट पूर्ण करण्याकरता त्यांनी धाडसी निर्णय घेतलेले आहेत. BDDचा रिडेव्हलपमेंट, धारावी रिडेव्हलपमेंट असेल, MS building असेल, बॅरेक्स असतील, ज्या सायन कोळ्याच्या पंजाबी कॉलनी असेल, SRAचे प्रोजेक्ट, गावठाण कोळीवाडा आणि म्हाडाच्या वसाहती आणि मोडकळीस आलेल्या इमारती यांचा घरांचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, तो सोडवणार आम्ही. आम्ही लोकांना शब्दच देतो की यावेळी तुम्ही तुमच्या मोडकळीस आलेल्या इमारतीत, चाळीत, झोपडपट्टीत आमचं स्वागत करतात, पण पुढच्या निवडणुकीच्या अगोदर तुम्ही तुमच्या बिल्डिंग आणि तुमच्या फ्लॅटमध्ये आमचं स्वागत कराल, हा एक शब्द आम्ही सगळ्यांना देत आहोत.
मुख्यमंत्री लोकमतला दिलेल्या मुलाखती म्हणाले की आमदार आणि खासदारांच्या आग्रहामुळे बंड झालं होतं, तेव्हा नेमकी काय परिस्थिती होती? आमदार ठीक आहे गेले होते, पण खासदारांचं काय सुरू होतं?
नाही, खासदारांनी कुठले बंड केलेलं नाही. खासदारांनी आदरणीय उद्धव साहेबांना भूमिका स्पष्ट करून त्यात जो निर्णय घेतलेला आहे, 1.5-2 महिने आम्ही उद्धव साहेबांबरोबर होतो. आमदारांच्या भूमिकेनंतर आम्ही त्यांना समजावून सांगितलं की देशाचं पंतप्रधान नरेंद्र मोदीजीच करू शकतात, त्यांना प्रतिस्पर्धी कोणी होऊ शकत नाही आणि देशाची प्रगती मोदीजींच्या नेतृत्वाखालीच होऊ शकते. परंतु हे सर्व समजावून त्यांनी आमच्या भूमिका मान्य नाही केली, काँग्रेसच्या भूमिकेच्या सोबत गेले, म्हणून आम्ही मोदीजींच्या नेतृत्वाखाली, कारण आम्हाला 2019ला मोदीजींच्या नेतृत्वाखालीच विजय मिळालेला आहे, म्हणून आम्ही पुन्हा एकदा मोदींच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि मोदीजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण करतात आणि त्यांचे विचारही पुढे नेत आहेत.
अगदी शेवटचा प्रश्न की ठाकरे असा दावा करतात की यावेळी मुस्लिम मतं त्यांना मिळणार आहेत. हिंदू बांधवांनो भगिनींनो हा शब्द सोडून ते देशभक्त किंवा राष्ट्रभक्त शब्द वापरत आहेत. यावेळी काय वाटतं, नेमकं काय बदललं? हिंदुत्वाचा मुद्दा जो आहे तो यावेळी मावळला आहे का किंवा ठाकरेंची भूमिका बदलत आहे का?
नाही, त्यांची भूमिका यापूर्वीच बदललेली आहे. त्यांनी शिवसेना प्रमुखांच्या विचार सोडून काँग्रेसच्या विचारसरणीला हात मिळवणी केली. त्याचवेळी त्यांनी सर्व हिंदुत्वाचे विषय आणि शिवसेना प्रमुखांचे विचार सोडलेले आहेत. त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांना वंदन करायला सुद्धा त्यांचा उमेदवार आला नाही. त्यामुळे ही भूमिका लोकांना मान्य नाही. हा मतदारसंघ सर्व धर्माचा आहे, सर्व समाजाचा आहे आणि मी गेले 10 वर्ष सर्व धर्म सर्व समाजाच्या लोकांना मिळून विकासाचं काम केलेलं आहे, म्हणून लोक माझ्या पाठीशी आहे. धन्यवाद.
मुस्लिम बहुल भाग चिता कॅम्प सारखा येतो, तिथे काय वेगळी रणनीती आहे का आपली?
कुठली रणनीती नाही, विकासाची रणनीती आहे. लोकांना विकास हवा आहे. कोणालाही धार्मिक जे राजकारण खेळ चाललंय त्यात कोणाला इंटरेस्ट नाही आहे. धन्यवाद.
धन्यवाद.